माझा प्रभाग माझा परिवार हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांचे सातत्याने प्रभागात काम सुरू आहे. ऐरोली सेक्टर 1, प्रभाग क्रमांक 10, ऐरोली नाका तलावाजवळ येथील महिला व पुरुष कार्यकर्ते हे नेहमीच गटाराचे पाणी घरात येत असल्याच्या तक्रारी करत होते. त्यांच्या तक्रारींची गंभीर दखल घेऊन माजी नगरसेवक अनंत सुतार व शशिकला सुतार यांच्या माध्यमातून पाठपुरावा करत ऐरोली नाका तलावासमोरील गटारात आणि फुटपाथचे काम मंजूर करून घेण्यात आले. सदर कामाचे 80 लाखाचे कंत्राट हे कंत्राटदार रमेश गायकवाड यांना देण्यात आले. याच कामाचे भूमिपूजन माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या माध्यमातून पूजा करून तसेच कुदळ मारून करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी देखील श्रीफळ वाढवून आपला सहभाग दर्शवला. तसेच या प्रसंगी नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अनंत सुतार व शशिकला सुतार यांचा सन्मान कंत्राटदार रमेश गायकवाड व प्रभागातील नागरिकांच्या माध्यमातून करण्यात आला. अनंत सुतार यांनी या कामाचा आपल्या सहकाऱ्यांसोबत पाहणी दौरा केला. ऐरोली वार्ताला प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले की गटाराच्या खाली MSEBच्या केबल आल्यामुळे गटार दुरुस्ती करणे शक्य नव्हते आणि म्हणून नव्याने गटार बांधण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. जवळपास 15 दिवसात हे काम पूर्ण होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दुर्गंधीयुक्त पाणी घरात घुसल्यामुळे होणारा त्रास आता या नवीन गटाराच्या माध्यमातून नष्ट होणार असल्यामुळे नागरिकांनी देखील यावेळी अनंत सुतार यांचे आभार मानले.
हे ऐरोली तलावासमोरील ऐरोली नाका येथील गटार दुरुस्तीचं आणि नवीन गटार बांधण्याचा हा आजचा शुभारंभ आहे.
खरं म्हणजे याचं दुरुस्तीचं काम आपण काढलं होतं, पण दुरुस्ती करताना दुरुस्तीच्या पलीकडे गेलं हे. याच्या खाली जे केबल आणि जे दगड आणि काही सामान साहित्य अडकलेलं आहे MSCBचं वगैरे, ते ते साहित्य वरून दुरुस्ती होत नाही. त्यामुळे ते नवीन गटर बांधणंच आवश्यक होतं असं महापालिकेने सुद्धा मला कळवलं. त्यामुळे हे गटार स्वच्छ होत नव्हतं आणि ते तुंबत होतं आणि गटार भरून वाहत होते, लोकांच्या घरात रिटर्न पाणी जात होतं. म्हणून येथील काही कार्यकर्त्यांनी येऊन माझ्या ऑफिसमध्ये मला तक्रार दिली. मग आम्ही ती महापालिकेला दाखवून पुन्हा ते नवीन गटार पूर्णपणे बांधण्याचं काम सुरू केलेलं आहे. हे जवळजवळ 80 लाखाचं काम आहे. घाई गडबडीत काढलेलं 80 लाखाचं काम आहे आणि हे 15-20 दिवसात पूर्ण होईल. त्याच्या अगोदर सुद्धा होऊ शकतो जर पावसाने संधी दिली तर. हे अतिशय गरजेचं काम होतं, होणं गरजेचं होतं. नाहीतर ह्या पावसाळ्यामध्ये लोक ते गटर तुंबलीच असते आणि लोकांच्या घरामध्ये रिटर्न पाणी गेलं असतं. ते जाऊ नये यासाठी तातडीने हे काम करण्याचा प्रयत्न केला. येथील महिला पुरुष कार्यकर्ते हे असतात, म्हणजे ताबडतोब मला कळवल्यामुळे मला ते ताबडतोब ॲक्शन घेता आली नाही. महापालिकेने त्याचा तसाच प्रतिसाद दिला, त्यामुळे मला ताबडतोब हे काम काढता आलं आणि ते काम रमेश गायकवाड ह्या कंत्राटदाराला मिळालेलं आहे आणि त्यांनी आता शुभारंभाचा कार्यक्रम ठेवला होता आणि मला पूर्ण खात्री आहे की उद्यापासून या कामाला सुरुवात होईल आणि लवकरात लवकर हे काम होईल.
माझं नाव पूनम शर्मा आहे. मी इथली रहिवासी आहे. मी मान्य सुतार साहेब आणि शशिकला मॅडमला, आमच्या इथं खूप वर्षापासून नाले गटर बनवलेले होते, म्हणजे खूप चांगले काम झालेले, पण ह्या वर्षी पाऊस खूप लवकर आल्यामुळं आमच्या इथं पाण्याचे खूप म्हणजे समस्या झाले. ते नाले वगैरे सर्व भरत होते, त्याच्यामुळे घरामध्ये पाणी येत होते, काही लोकांना अडचणी येत होती, यायला जायला रस्ते बरोबर नव्हते. त्याच्यामुळं आम्ही लोक सर्व इकडचे रहिवासी आम्ही साहेबांकडे गेलो, सुतार साहेबांकडे, आणि आम्ही त्यांना आमची समस्या सांगितलं, तर साहेबांनी ते लगेच ते तक्रार घेतली आणि त्यांनी महानगरपालिकेमध्ये सांगितले आणि ते आता आज त्याचं उद्घाटन केलं साहेबांनी. उद्यापासून ह्या सर्व काम सुरू होणार. आम्ही मनापासून आभार देतो साहेबांना.
शुक्रवारी काही महिलांनी माझ्याकडे काही समस्या घेऊन आल्यात. गटार पूर्ण चोकअप आहेत, पाणी पुढे जात नाहीये आणि या सर्व समस्या लक्षात घेता मी सुतार साहेबांकडे शनिवारी गेलो. शनिवारी साहेबांना सर्व परिस्थिती सांगितली. त्याच्यानंतर साहेबांनी कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार अरेंज केला, त्याला सर्व पाहणी करायला सांगितली. पाहणी केल्यानंतर हे लक्षात आलं की हे नुसतं चोकअप काढून चालणार नाही, कारण चोकअप निघणारच नाही. पूर्ण ते गटार पूर्ण तोडून प्रॉपर सर्व व्यवस्थित रिपेअर केल्याशिवाय त्याशिवाय ते काम होणारच नाही. त्यामुळे साहेबांनी लगेचच अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन ते कामाची सर्व त्यांना माहिती देऊन ती सर्व पाहणी केली असता त्यांनी अधिकाऱ्यांनी सुद्धा साहेबांना हेच सांगितलं की साहेब, हे पूर्ण काम आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून साहेबांनी एकदम तातडीने आजच या कामाचा शुभारंभ करून आज उद्यापासून या कामाला पूर्णपणे सुरुवात होणार आहे. साहेबांजवळ दिलेल्या समस्याची साहेबांनी एवढ्या 2 दिवसातच तत्परता दाखवून आज कामाचा शुभारंभ केला, त्याबद्दल सुतार साहेबांचे आणि सुतार मॅडमचे या दोघांचेही ऐरोली बूथ क्रमांक 68 तसंच प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व कार्यकर्त्यांकडून, नागरिकांकडून साहेबांचे हार्दिक अभिनंदन.